विश्व मांगल्य सभा जनप्रती परिवार संपर्क विभागा अंतर्गत श्री दिनांक अठ्ठावीस जून आणि एकोणतीस जून रोजी दोन दिवसीय अखिल भारतीय बैठकीचे आयोजन करण्यात आले होते या बैठकीची संपूर्ण जबाबदारी उत्तर महाराष्ट्र संयोजिका सौ धनश्री विखे पाटील यांनी यशस्वीपणे सांभाळली आज बैठकीच्या समारोप प्रसंगी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते याप्रसंगी विश्व मांगल्य परिवाराचे केंद्रीय परामर्शदाता प्रशांत हरतालकर राष्ट्रीय संघटन मंत्री वृषाली जोशी राष्ट्रीय सहसंघटन मंत्री पूजा देशमुख राष्ट्रीय सहसंघटन मंत्री गायत्री लोमटे अखिल भारतीय संपर्क प्रमुख सौ शुभांगी मेंढे तसेच संपर्क संयोजिका डॉक्टर अनुराधा यादव यांच्यासह देशातील विविध राज्यातून विश्व मांगल्य परिवाराच्या महिला प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या आज आपल्या साईबाबांच्या शिर्डीमध्ये आपण विश्व मांगल्य सभा याचा जनप्रतिनिधी संपर्क विभाग पहिली सगळ्यात मोठी सभा आपण आज शिर्डीमध्ये घेतलेली आहे अखिल भारतीय हो, जनप्रतिनिधी सभा आणि ह्या सभेमध्ये जवळपास पंधरा ते वीस प्रांतातून महिला आल्या होत्या आणि खूप छान प्रतिसाद सर्व महिलांनी आम्हाला दिला आणि विश्व मांगल्य काय आहे याची छानपैकी माहिती आम्ही त्यांना दिलेली आहे आपल्या भारतामध्ये आपली जी संस्कृती आहे ती कुठेतरी मागं पडत आहे आणि आपली जी आई आहे तिला हे संस्कृतीचं ज्ञान देणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे तर त्या दृष्टिकोनातून विश्व काम करत आहे की आपली पुढची पिढी चांगली घडवावी आईचं खूप मोठं रोल असतं आणि त्या दृष्टिकोनातून आपण काम करत आहोत आमच्या राष्ट्रीय सहसंघटन मंत्री आहेत पूजाताई त्या माहिती होती काल आणि आज विश्व मांगल्य सभेचा जो एक कार्य विभाग आहे जनप्रतिनिधी परिवार संपर्क विभाग ज्याचा मूळ उद्देश हा देशातले जितके पण इलेक्टेड सिलेक्टेड मेंबर्स आहेत म्हणजे सांसद विधायक परिषद सदस्य पंचायत समिती ग्रामपंचायत पर्यंत हे जवळपास अठ्ठावन्न लाख परिवार आहेत जे जनप्रतिनिधींचे परिवार आहेत विश्व सभा एक विषय घेऊन चालली आहे प्रत्येक घरामध्ये एक चांगली आई असली पाहिजे जनप्रतिनिधींचा परिवार हा अनेक लाखो लोकांचा परिवार आहे त्यामुळे या परिवारातल्या मातृशक्तीला केंद्रित करून आम्ही हा कार्यविभाग सुरू केला या दोन दिवसाच्या बैठकीमध्ये जनप्रतिनिधी वातावरण कसं असावं कसे बदल होतील कि वा समाजा हे परिवार प्रेरणास्थान कसे ठरू शकतात ह्या सगळ्या विषयांवर चर्चा झाली आणि आम्ही येणाऱ्या वर्षभराची एक प्रॉपर योजना ठरवलेली आहे त्यामुळे अनेक कार्यक्रम आणि संघटनात्मक रचनेच्या माध्यमातून हो आता जनप्रतिनिधी परिवार संपर्क विभाग साईबाबांच्या आशीर्वादाने पूर्ण भारतभरामध्ये काम करणार आहे जसं म्हटलं आज प्रांतांमधून या दोन दिवसाच्या बैठकीसाठी कार्यकर्त्या आल्या होत्या आम्ही येणाऱ्या एक वर्षाची पूर्ण योजना तयार केलेली आहे उत्तर भारत संयोजिका होती विश्व मांगल्य सभेच्या जनप्रतिनिधी परिवार संपर्क विभाग आम्ही जनप्रतिनिधीच्या पत्नी ह्या नात्याने ह्या परिवारात समाविष्ट झालो आहे गुना मध्य प्रदेशचे एक सांसद डॉक्टर कृष्णपाल सिंग यादव यांची बायको आहे मी आणि ह्या शुभांगीताई मेंढे भंडारा गुंदियाचे एक सांसद सुनील मेंढे यांचे भारतीय संपर्क प्रमुख आहेत आणि चार वर्षापूर्वी आमचा ह्या परिवाराची स्थापना झाली विष्णु सभेला पंधरा वर्ष झाले पण जनप्रतिनिधी परिवार संपर्क विभाग ह्याची स्थापना झालेला चार वर्ष झाली चार वर्षात ही अखिल भारतीय बैठक प्रथमत शिर्डी साईनगरमध्ये संपन्न झाले तेच म्हणते आम्ही की आमच्या ह्याच्यामध्ये सध्या संघटनेमध्ये जर पंधरा लोक समाविष्ट झाले आहेत ह्या पंधरा लोकांच्या परिवाराचा आणि धर्माधिष्ठित पिढी निर्माण करू याची गॅरंटी मी देते आणि ह्या पंधरा परिवारात न, जर त्या पुढच्या पन्नास परिवाराला जोडू शकू तर हेच आमचं चा, संघटनेचं काम आहे तर रोप आम्ही छोटसच लावून राहिलो आहे ते झाड बनवायचं आहे आम्हाला समाजाची जी तुम्ही सांगून राहिले आहे की आपण दुसऱ्या मार्गात चाललो आहे तेच तर आपले संस्कार आपल्याला द्यायचे आहे आईची भूमिका महत्वाची असते परिवारात आम्हाला जनप्रतिनिधीचा परिवार म्हणजे आम्हाला घर पण सांभाळायचंय मुलं बाळ पण सांभाळायचे आणि कळत न कळत त्यांचं जे कार्यक्षेत्र असतं नवऱ्याचे कार्यक्षेत्र असते ते पण आमचा परिवार बनून जातो आमची जबाबदारी नवऱ्यापेक्षा डबल असते